तुम्ही कर्जमुक्त केलं नाहीत तर आम्ही फक्त मराठवाडा नाही तर अख्खा महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावरती उतरून तुमचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी आवाहन करतोय. फक्त मी तुम्हाला जे सांगतोय की अरे आता तरी डोळे उघडा.
नमस्कार, मी dnyaneshwar kharate patil. आज आपण uddhav thackeray यांच्या भाषणातील महत्त्वाचे मुद्दे जाणून घेऊयात. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं भाष्य त्यांनी केलं की सरकार जे म्हणते की जमिनी खरडून गेलेल्या ठिकाणी 3.5 लाख रुपये मदत देणार आहोत, तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की त्यांनी दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1 लाख रुपये टाकावे. आता ही जी त्यांनी टीका केलेली आहे या टीकेला खूप महत्त्व आहे, कारण की काल मी तो GR आपल्या चॅनलवर एक्सप्लेन करून सांगितलेला आहे. तो मनरेगाच्या माध्यमातून आहे, त्याला जॉब कार्ड लागतात. ज्या ज्या शेतकऱ्यांनी सरकारच्या विहिरी घेतल्या त्यांना आतापर्यंत 10-10 हजार रुपये सुद्धा 2-2 वर्षामध्ये मिळालेली नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं सरकार जे आता सांगत आहे की 3 ते 3.5 लाख रुपये आम्ही देणार आहोत, तर ते असंच कोल्ल्या जाणार आहे पुढं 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 पुढं. सरकारच्या तिजोरीलाही धक्का लागणार नाही, सरकारला तोंडाद्वारे आश्वासनही देऊन त्या सहानुभूती मिळवता येणार आहे आणि शेतकऱ्यांना जैसे थेच त्या ठिकाणी ठेवता येणार आहे. त्यामुळं ते जे विहिरीसाठी 30,000 रुपये, जमीन खरडून जाणे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या फक्त बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी आहे असं सरळ स्पष्ट आहे. त्यानंतरचा त्यांनी मुद्दा जो केला की 37,000त दुभते जनावर येतं का, 32,000त बैल येतो का ओढकाम करणारा, तर त्या ठिकाणी किमान 50,000 रुपये तरी सरकारनं देणं गरजेचे होते, त्याच्यावर त्यांनी बोट ठेवलं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कर्जाचं पुनर्गठन नकोय, आजचं मरण उद्यावर घालायचं नाही. कर्जाचं पुनर्गठन ऑलरेडी शेतकऱ्यांनी केलेलं आहे, आता कुठलीही बँक त्यांना उभं करणार नाही, त्यामुळं कर्जमुक्ती हवी आहे, कर्जमाफी हवी आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली. त्याच्यानंतर ते असं म्हणाले की मला कर्जमाफी मागण्याचा नैतिक अधिकार आहे, कारण मी माझ्या पहिल्याच अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा निर्णय घेतला होता, विना अटी शर्ती घेतला होता आणि त्याचा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा सुद्धा झाला आणि ज्या शेतकरी नियमित भरणार होते त्यांना सुद्धा 50,000 रुपये टाकणार होतो, परंतु माझ्याच लोकांनी माझंच सरकार उलथवल्यामुळं मला ते टाकता आले नाही, असं त्यांनी मत व्यक्त केलं. त्यानंतर ते काय म्हणाले, आभाळ फाटलंय, शेतकरी एका जातीत नाही सर्वच जातींचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळं मी आता सरकारला इशारा देतोय, असं uddhav thackeray म्हणाले. मी आता सरकारला इशारा देतो आहे की सरकारनं तात्काळ कर्जमाफीचा निर्णय घ्यावा, अन्यथा मराठवाडाच नव्हे तर मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी आम्ही रस्त्यावर उतरवू.
अशा पद्धतीची भूमिका घेतल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या टीकेला किंवा त्यांच्या भाषणातील जे काय त्यांच्या वक्तव्य होतं त्याला उत्तर देताना अशी प्रतिक्रिया दिली की उद्धवजींना आम्ही रस्त्यावर उतरूच देणार नाही, त्याआधीच आम्ही कर्जमाफीचा निर्णय घेऊ. आणि ते असं म्हणाले, ज्या अर्थी उद्धवजी आता कर्जमाफी मागतायत त्या अर्थी आमची मदत शेतकऱ्यांना मिळते आहे हे त्यांना मान्य आहे, परंतु जुन्याच योजना नव्या पद्धतीनं मांडून 32 ते 32,500 कोटीचं पॅकेज हे तुम्ही फुलवलेलं आहे आणि हे तुम्ही कोणाला वेड्यात काढता आहे? म्हणजे खूप विचित्र या सगळ्या गोष्टी आहेत. शब्द नाहीत माझ्याकडे या सरकारसाठी, यांच्या लबाडीसाठी, यांच्या खोटेपणासाठी, यांच्या दिखावेबाजपणासाठी बोलण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. आणि आपण एक नाही आहोत, आपण संघटित नाही आहोत, म्हणून हे सगळेजण फायदा घेत आहेत. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharate patil. धन्यवाद.